नमस्कार, मी रेखा लोले. मी एक रामाचे गीत गाणार आहे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. किती किती तू अवतार घेशी, भक्तासाठी तू धावत येशी. किती किती तू अवतार घेशी, भक्तासाठी तू धावत येशी. दामाजीच्यासाठी बादशहासाठी, दामाजीच्यासाठी बादशहासाठी भेट तू महार झाला. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. पोथी वाचून का कळली गीता, पुराणाची हीच आहे प्रथा. पोथी वाचून कळली का गीता, पुराणाची हीच आहे प्रथा. काय फरक असा सांगा मला भगवंता, काय फरक असा सांगा भगवंता, तुम्ही सांगून घ्यावे. राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. तुझ्या भक्तीत गुण मी गाता, साथ देतो मला भगवंता. तुझ्या भक्तीत गुण मी गाता, साथ देतो मला भगवंता. जनी म्हणे रामा पूजिते मी तुला, जनी म्हणे नामा पूजिते मी तुला, तू भक्ती भावे.
राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम राम की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.